आज देगलूर शहरात बांगलादेशात हिंदू समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरोधात देगलूर हिंदू समाजातर्फे बंद पुकारून निषेध नोंदवला. तसेच उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने हिंदू समाज उपस्थित होता. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
नमस्कार, मी vinaykamble. आपण पाहतात REPUBLICAN VOICE24 news, आवाज तुमचा बातमी. आता मी सध्या देगलूरमध्ये आहे आणि देगलूरमध्ये बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात या ठिकाणी आज बंदचं आवाहन केलं होतं. या ठिकाणी आज आपण बघू शकताय कसा जे आपण मेन जे मार्केट आहे मार्केटमध्ये आलेलो आहे. या बाजारपेठमध्ये एकूणच जे काही दुकान आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी व्यापारीकडून मोठ्या प्रमाणात बंदचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं होतं काल. पण या ठिकाणी चांगला प्रतिसाद या ठिकाणी व्यापाऱ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो जे काही दुकान आहेत या ठिकाणी मेन जे मार्केट आहे तुम्हाला फिरूनही दाखवू शकतो. फक्त लोक या ठिकाणी जे ग्रामीण भागात किंवा शहरी भागातले ते या ठिकाणी येत आहेत. एकूण सकाळपासूनच या ठिकाणी बंद आहे. त्यामुळं ज्या ठिकाणीचे जे काही सकाळपासून जे लोकांचे जे काही काम होते ते कुठेतरी या ठिकाणी होताना दिसून येत नाहीत. आणि जे काही महत्त्वाचे जे काही याच्यामध्ये अत्यावश्यक सुविधामध्ये आहे त्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये मेडिकल आहे, दवाखाने आहेत आणि जे शासकीय जे काही कार्यालय आहेत तेच मात्र या ठिकाणी चालू आहेत. त्यामुळं सध्या बंदचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी देगलूरमध्ये या ठिकाणी दिसून येत आहे.